अहिंसा म्हणजे काय? अहिंसाची व्याख्या आहे मनोवक्कायः सर्वभूत्मा अपिदान अहिंसा. मनाने कोणाला दुःख किंवा दुःख न देणे. वाके आणि शरीर याला अहिंसा म्हणतात. परंतु अहिंसाचे पालन करताना काही महत्त्वाच्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवल्या पाहिजे. प्रथम, स्वतःच्या शरीराचे रक्षण करण्यासाठी बळाचा वापर करणे किंवा एखाद्या सजीवाला मारणे हे अहिंसाचे उल्लंघन नाही. दुसरा, कोणत्याही सजीवाच्या फायद्यासाठी बळाचा वापर करणे हे अहिंसाचे उल्लंघन नाही. तिसरा, आततायी विरुद्ध बळाचा वापर करणे हे अहिंसाचे उल्लंघन नाही. आततायी म्हणजे क्षेत्र दारा पहारी शास्त्र धरी धन पहा अग्निद गर्श चेवा छेडते आत्ताई न. म्हणजेच ज्याला तुमची मालमत्ता बळजबरीने ताब्यात घ्यायची आहे, जो तुमच्या पत्नीचे अपहरण करू इच्छितो, जो तुम्हाला मारण्यासाठी शस्त्र घेऊन येतो, ज्याला तुमची संपत्ती लुटायची आहे, जो तुमच्या घराला आग लावतो किंवा ज्याला तुम्हाला विष देऊन ठार मारायचे आहे त्याला आततायी म्हणतात.